मी पंकज धिवार, विशाळगड, जिल्हा कोल्हापूर येथे माजी खासदार संभाजी भोसले यांनी स्वतःच्या नेतृत्वाखाली विशाळगड अतिक्रमणमुक्त करण्याचं जाहीर केलं आणि त्यानुसार त्यांनी 13 जुलै ही तारीख डिक्लेअर केली. परंतु शिवभक्तांच्या म्हणण्यानुसार त्यांनी ती तारीख पोस्टपोन करून 14 जुलै केली आणि त्या दिवशी त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी विशाळगडाकडे कूच केली. त्यांच्या सोबतच्या जमावाने विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजावर या गावात, जिथं मुस्लिम बहुल गाव आहे ते, त्या ठिकाणी राहणाऱ्या जवळपास मुस्लिमांच्या घराची एवढी मोठी तोडफोड करण्यात आलेली आहे की त्या सरकारी आकडेवारीनुसार पाहिलं तर 42 घर बेचिराख केलेली त्यांनी. त्याचबरोबर 28 दुचाकींचं नुकसान केलेलं आहे. त्याचबरोबर 20 चारचाकी गाड्या त्यांनी जाळलेल्या आहेत. अशा प्रकारे जवळपास 2 कोटी 83 लाख रुपयाचं नुकसान केलेलं आहे. ज्या आया बहिणी घरात लपून बसलेल्या होत्या त्यांना घराच्या बाहेर काढून त्यांची घरं पेटवून दिली, काही आया बहिणींना मारहाण केली. तर या घटनेचा मी निषेध करतो. हा भारत देश हा धर्मनिरपेक्ष देश आहे. इथं कुठेही राजेशाही नाही, तर इथं लोकशाही आहे. त्यामुळे इथं प्रत्येक धर्मीय गुन्ह्यागोविंदाने नांदत असतात. त्यावेळी असे काही समाज विघातक करणारे कृत्य, धर्ममार्तंड जातीय देशापोटी एखाद्या समाजाला टार्गेट करतात, ही गोष्ट निंदनीय आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतोच, पण या निषेधासाठी आम्ही पुरंदर तालुक्याच्या वतीने, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, सर्व समविचारी संस्था संघटनांच्या वतीने सोमवार दिनांक 22 जुलै 2024 रोजी सासवड येथील शिवतीर्थ चौकात म्हणजेच सासवड नगर परिषदेसमोर निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे. तर माझी सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की म्हातारे मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकवता कामा नये. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, 100 वर्ष जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. त्या उक्तीप्रमाणे अन्यायाला आता वाचा फोडली पाहिजे. कमीत कमी आपण लोकशाहीच्या मार्गाने निषेध तरी नोंदवला पाहिजे, कारण हे धर्म मार्तंड आपल्या अन्याय अत्याचार करतच राहणार आहेत. आपल्या मागण्याच आहेत की या घटनेतील जे कोण आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करावी.
या दंगलीमध्ये ज्या कुटुंबाचं नुकसान झालंय त्यांना शासनाने प्रत्येकी 10 लाख रुपये मदत जाहीर करावी. ज्या मस्जिदीची तोडफोड केलेली आहे ती मस्जिद शासनाने परत उभा करून द्यावी. तर यासाठी सर्वांनी सकाळी 10:30 वाजता सासवड येथील नगर परिषदेसमोर सोमवारी बहुसंख्येने जमावं. जय भीम.